महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समिती कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांचे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक निवेदन शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर यांना देण्यात आलेला आहे. याचा विषय आहे आक्रोश आंदोलनाबाबत. संदर्भ दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे आंदोलन आणि दुसरा संदर्भ आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय. महोदय, राज्यातील अंशतः अनुदानित शाळेबाबत दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचे तात्काळ अनुपालन व्हावे याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शासनाचे प्रतिनिधी या नात्याने आपल्या कार्यालयासमोर सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून सहवाद्य आक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. आपला विश्वासू Shri Mali sir, doctor Bagne sir. तर असे हे इन्वर्ड करण्यात आलेलं आहे. इतर देखील जे काही संबंधित शिक्षण उपसंचालक कार्यालय आहे कोल्हापूर या ठिकाणी, महसूल सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर आणि त्याचसोबत police head constable Laxmipur Puri police Thane या ठिकाणी देखील निर्गमी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आवक लिपिक पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांना देखील हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तर या पद्धतीने सर्व तांत्रिक बाबींनुसार हे निवेदन आता देण्यात आलेलं आहे आणि वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोल्हापूर या ठिकाणी आंदोलन सुरू होत आहे. त्यामुळे आता जो अनुदानाचा पुढचा टप्पा आहे तो लवकरात लवकर लागू होण्याकरिता हे आंदोलन कोल्हापूर या ठिकाणावरून सुरू झालेलं आहे. जे शासन निर्णय नुकताच निर्गमित करण्यात आलेला आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस तर आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचे अनुपालन करण्याकरिता शासनाचे लक्ष वेधण्याकरिता या ठिकाणी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोल्हापूर या ठिकाणी आता आंदोलन सुरू होत आहे. महाराष्ट्रातील शिक्षक समन्वय संघ असेल, इतर ज्या शिक्षक संघटना असतील यांच्या नेमकी काय भूमिका असणार आहे त्याची देखील माहिती आल्यानंतर ती आपण पुढे बघणार आहोत.